नमस्कार. काही वनस्पतींना धार्मिक महत्त्व प्राप्त होतं, त्यावेळेला त्या वनस्पतींचा उपयोग, त्याचे जे गुणधर्म असतात हे खूप स्पेशल असतात, खूप महत्त्वाचे असतात. हिंदू धर्मामध्ये जो वनस्पतीला धार्मिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे अशी वनस्पती आज आपण बघणार आहोत आणि तिचं नाव तुळस. तुळस, तुलसी किंवा होली बेझिल अशा नावांनी तिला संबोधलं जातं. देवीसारखं पूजलं जातं. भगवान विष्णू आणि त्यांचे जे अवतार आहेत राम किंवा कृष्ण ह्यांना अतिशय प्रिय असणारी ही तुळस आहे. कृष्णाला तुळस एवढी प्रिय आहे की दरवर्षी कृष्णाचं तुळशीचं लग्न लाग लग्न होतं. तुळशीच्या जाती खूप असतात. फुलं ही निळसर जांभळी अशा शेडमध्ये ती फुलं असतात. लॅमेनेसी फॅमिली आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बरेचसे जे ॲरोमॅटिक असणारे जे हर्ब्स असतात ते बरेचसे त्याच्यामध्ये येतात. बेझिल जे आपण स्वयंपाकात वापरतो, ऑरिगॅनो, पुदिना, मिंट, लॅव्हेंडर, ह्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत ह्या सगळ्या ह्याच फॅमिलीमधल्या आहेत. ह्यातला जो सुगंध आहे तो ह्या त्याच्या इसेन्शियल ऑइल्समुळे येतो. इसेन्शियल ऑइल्स म्हणजे असं इसेन्शियल अमायनो ॲसिड्स जसं आपण म्हणतो किंवा इसेन्शियल न्यूट्रियंट्स म्हणतो, तसं हे इसेन्शियल तो शब्द तिथे वापरला जात नाही. इसेन्शियल म्हणजे त्या झाडांना जो काही सुगंध येतो त्यासाठी इसेन्शियल असणारं जे काही केमिकल आहे त्याला इस म्हणून ते इसेन्शियल. आयुर्वेदामधले फायदे, त्याचे हेल्थ रिलेटेड फायदे खूप आहेत. बऱ्याच काढ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चहा असतात, त्याच्यामध्ये हे तुळशीची पानं घालण्याची पद्धत आहे. अजून एक फायदा असा आहे की तो म्हणजे ती इन्सेक्ट रिपेलंट आहे, म्हणजे आजूबाजूला कीटकांना येऊ देत नाही. एक असा कीटक आहे की ज्याला ती तुळस अट्रॅक्ट करून घेते आणि तो कीटक म्हणजे फ्रूट फ्लाय किंवा फळमाशी. अतिशय शेतकऱ्यांना न्यूसन्स आणि अतिशय त्रासदायक असणारी ही फ्रूट फ्लाय आहे आणि आत्ता ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये ती खूप असते. तुम्ही जेव्हा भाजी घ्यायला जाता त्यावेळेला तुमच्या लक्षात येत असेल की काकडी किंवा दुधी, घोसाळं, पडवळ ह्याच्यामध्ये अशी भोक असं थोडंसं असं खराब झालेलं असतं आणि ते जर चिरून बघितलं तर त्याच्यामध्ये बऱ्याच आळ्या दिसतात. फळ राईप व्हायला सुरुवात होतं, तयार व्हायला सुरुवात होतं, त्यावेळेला ती त्याच्यामध्ये जाऊन अंडी घालते आणि अंड्यामधनं ते आळ्या बाहेर येतात आणि मग तरीसुद्धा ते मग ते शेवटी ते फळ खराब करून टाकतं, ते फळ खाऊन टाकतात ते. ह्या तुळशीचं जे पानं असतात ही ह्या फ्रूट फ्लाईजना अट्रॅक्ट करून घेतात. म्हणजे असं की ही जर अशी पानं अशी चुरून ठेवली तर ह्याला थोड्या वेळाने भरपूर फ्रूट फ्लाईज आजूबाजूच्या कुठून कुठून अट्रॅक्ट होऊन ते इकडे या तुळशीवरती येऊन बसतात. विणल्यानंतर ही झाडं इथे काढून ठेवली आहेत, त्याच्यावरती ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते अट्रॅक्ट झाल्यात. आता ह्या इथे तुळस नाही आहे म्हणून ह्याच्यावरती अट्रॅक्ट झालेला नाही आहेत. सुद्धा तुळस नाही आहे ह्याच्यामध्ये कुठे, तर तिथे नाही आहेत, पण हे एकच इथे तुळशीचं झाड आहे आणि त्याच्यावरती त्या खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. हे सगळे मेल्स अट्रॅक्ट होत आहेत. फ्रूट फ्लाईज असतात त्याचे ट्रॅप्स मिळतात, असे अशा बाटलीमध्ये आपण घालून ते त्याचा एक ट्रॅप तयार करू शकतो. ते दुधी, घोसाळी, कारली जिथे लावलेली असतील अशा ठिकाणी जर का आपण तुळशी अशा आधीच लावून ठेवल्या, त्यांना नुसतं तुळशीनं असं थोडंसं असं थोडंसं हलवायचं आणि आजूबाजूच्या सगळ्या फ्रूट फ्लाईज त्या तुळशींवरती येऊन बसतात आणि त्या फळांना ते मोकळं सोडतात. तुळस लावण्यासाठी ईशान्य कोपरा, उत्तर बाजा बाजू पण तुळशीलाच ला चालते, पण आग्नेय कोपरा हा तुळशी लावायला योग्य नाही असं म्हणतात. तुळस, बेझिल, पुदिना ह्या सगळ्यांना एकाच पद्धतीचे असे तुरे येतात, फुलं येतात. तुळशीची जी फुलं असतात त्याला मंजिऱ्या म्हणतात. त्या मंजिऱ्यामध्ये बारीक अशा छोटे छोटे बिया तयार होतात काळ्या रंगाच्या आणि ते बियांचे सुद्धा खूप उपयोग आहेत. निगेटिव्ह एनर्जी असते ती अट्रॅक्ट करून घेते स्वतःकडे असं म्हटलं जातं. बऱ्याच जणांची अशी कंप्लेन असते की तुळस जगत नाही. तर तुळस जगत नाही ह्याचं कारण असं आहे की तुळसची जी वृंदावनं बनवली जातात ती अगदी छोटी छोटी असतात. त्याला तेवढी जागा, त्याला मुळांना तेवढी जागा लागते. त्याला खूप सूर्यप्रकाश पाहिजे, सगळ्या बाजूनी त्याला सूर्यप्रकाश मिळालेला असला पाहिजे. फ्लॅट सिस्टीममध्ये काय होतं की एकाच पद्धतीचं एकाच बाजूनी सूर्यप्रकाश येतो. झाडाचा जेवढा पसार आहे तेवढीच त्याची मुळं खाली असतात, त्याच्यामुळे त्याला एवढूसं तुळशी Vrundawan त्याला पुरत नाही. हे जे तुळशी Vrundawan आहे हे पूर्ण पूर्णपणे हॉलो आहे, पूर्णपणे रिक रिकाम आहे. आणि ह्याच्या खालचा जो बेस आहे इथे सुद्धा खाली सिमेंट नाही आहे. ते हिची जर का मुळं त्याला जायचं असेल तर त्याला जमीन अंगणाच्या आत पण ते जाऊ शकतील, एवढं खोल ते आहे. आणि दरवर्षी आम्ही ह्याचं जे रोपटं आहे हे पण बदलतो आणि हे जे आता रोपटं आहे हे आम्ही दुसरीकडे खाली लावतो जमिनीमध्ये आणि इथे नवीन छोटं रोप लावतो. आणि त्यावेळेला ह्याच्यातली जी माती आहे जी आम्हाला जेवढी काढता येईल तेवढी माती काढून नवीन माती भरून त्याच्यात ती रोप लावतो. ही जी तुळस आहे वृंदावनातली, ह्याच्यापेक्षा इथे खाली जी चुकून उगवलेली तुळस आहे ही ही जास्त हेल्दी दिसते, कारण तिला तिचं पाहिजे तसं तिला जगता आलं आहे, तिला पाहिजे तिथे तिला मुळं सोडता आली आहेत. अगदी नक्की लावावं, घरात असावं असं एक झाड आहे. तुळस हे एक पेरिनियल झाड आहे, म्हणजे ते लवकर मरत नाही. तुळशी वृंदावनातलं जे झाड असतं ह्याला लवकर कंटाळा येऊन जातो थोड्याशा जागेमध्ये, छोट्या जागेमध्ये, त्याच्यामुळे ते लवकर कोमेजून जातं. तुळशीचं झाड असं एवढं मोठं होऊ शकतं, मोठा त्याचा पसारा होऊ शकतो आणि एवढ्या मोठ्या मोठ्या त्याच्या काठ्या होऊ शकतात, फांद्या होऊ शकतात, त्याचं खोड होऊ शकतं. तर तुळस जरी जगत नसली तरी परत परत प्रयत्न करत राहा, कारण तुळस ही अशी एक वनस्पती आहे की ती आपल्या घरामध्ये, आपल्याला आजूबाजूला परिसरात असणं, सगळ्या घरातली निगेटिव्ह एनर्जी असते ती स्वतःकडे ती अट्रॅक्ट करून घेण्याची तिची क्षमता आहे. विष्णूला आणि कृष्णाला ही अतिशय आवडणारी वनस्पती आहे, त्याच्यामुळे तुळस आली की तुमच्याकडे विष्णू भगवानसुद्धा येणारच आहेत.